रामकृष्ण हरी मंडळी, मी विद्या देशमाने तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये. तर आज बनवणार आहे मी ओट्सची खिचडी. आता ओट्समध्ये म्हणजे नुसतं ओट्सच नाही आहे, दलिया दलिया ओट्स खिचडी म्हटलं तरी चालेल. त्याच्यासाठी मी आपण इथं दलिया म्हणतात, पण आमच्या गावाला तर गव्हाचा भरडा असं म्हणतात, लापशी म्हणतात. तर त्याच्यामध्ये ना एक चार चमचे तरी मी पहिलं तर गव्हाचा भरडा घातलेला आहे, त्याच्यामध्ये एक चमचा मी तांदूळ घातलेला आहे आणि दोन चार चमचे मी छिलकेवाली मुगाची डाळ घातलेली आहे, थोडासा ओवा आणि थोडंसं तीळ आणि थोडीशी मुगाची डाळ असं आणि एक चमचा ओट्स घातलेला आहे. ते बराच वेळ म्हणजे एक पंधरा वीस मिनटं मी ते भिजायला ठेवलं आणि त्यातलं पाणी काढून दिलेलं आहे. नंतर मी कुकर गॅसवर ठेवला आणि कुकर गॅसवर ठेवल्याच्या नंतर ते चांगलं तेल तापल्याच्या नंतर मी त्याच्यामध्ये पहिली तर तडतडूस तडतडीपर्यंत मोहरी घालून घेतली. छान तेल तूप तापलं की मोहरी चांगली तडतडती आणि मोहरी फुटली की लगेच त्याच्यामध्ये मी लसूण घातला आणि लसूण घातल्याच्या नंतर कढीपत्ता आणि दोन मिरच्या मी उभ्या कापून घेतलेल्या होत्या, कारण मला आणि शुभमला प्रचंड तिखट आवडतं, त्यामुळे आम्ही कुठल्याही गोष्टीमध्ये मिरची घालतो आणि ती तो ती मिरची तो आणि मी आम्ही दोघे मिळून खाऊन टाकतो, असं साईडला काढत नाही, आम्हाला प्रचंड तिखट आवडतं. त्यानंतर लसूण आणि मोहरी, लसूण तिखट मिरची हे जे वस्तू ह्याच्यामधल्या आहेत ह्या सगळ्या लालसर झाल्याच्यानंतर मी घातलेला आहे कांदा. आता कांदा जरा परतायला थोडा वेळ वेळ लागतो, त्यामुळे तोपर्यंत पुढचं सांगते तुम्हाला. त्याच्यामध्ये मी घालण्यासाठी घेतलेला आहे गाजर घेतलेला आहे, टोमॅटो घेतलेला आहे, वाटाणा घेतलेला आहे, शिमला मिरची घेतलेली आहे, बऱ्यापैकी चांगली बारीक करून घेतलेली आहे आणि ओवा आणि हे ह्याच्यासाठी ह्याच्यात आधी टाकलेला आहे. ह्याचं महत्त्व म्हटलं तर पौष्टिक आहे आणि वजन कमी व्हायला मदत हो मदत होते. सगळं रॉच आहे म्हणून आणि भरपूर साऱ्या भाज्या घालत आहोत, त्याच्यामुळं आपण वजन कमी व्हायला ह्याचा नक्कीच फायदेशीर ठरेल असं सगळेच म्हणतात आणि मीही प्रयत्न करत आहे, बघूयात आपण पुढे. तर त्याच्यामध्ये नंतर हे सगळं लाल झाल्याच्यानंतर मी वाटाणा शिमला मिरची घालून घेतली आणि त्यानंतर शेवटी मी टोमॅटो आणि गाजर घातलेला आहे. आता गाजर आणि हे परतून घेईपर्यंत थोडा वेळ याला वाफ येऊन वाफ येईपर्यंत मी थोडा वेळ उलटं झाकण ठेवलं कुकरचं आणि मग ह्याला चांगलं वाफ आली आणि जरा थोडंसं हे मऊ झालं की थोडा वेळ ह्याला वेळ लागतो, पण एक दोन मिनटं तरी हे हलवायचं म्हणजे जेणेकरून हे मऊ होतं आणि मग छान दातांना खाताना वेगळीच टेस्ट लागते. आता ह्याच्यामध्ये मसाले घालायचं म्हटलं ना तर मसाल्यांमध्ये मी फक्त घातलेला आहे हळद, मिरची आणि गरम मसाला आणि माझ्याकडे लिंबू आणि लिंबू ही आम्हाला मिरचीसोबत मिरचीसोबत लिंबू हे प्रचंड आवडतं. मग त्याच्यासोबत मी पहिलं त्याच्यामध्ये ओट्समध्ये जे खिचडी भिजवलेली होती त्याच्यामध्ये अर्ध लिंबू मी पिळून घेतलेला आहे, हळद घातली, मिरची पावडर घातली, कांदा मसाला घातला, थोडंसं हिंग घातला आणि हलवून घेतला. मी कधीच हिंग तेलात घालत नाही, कारण हिंग तेलात घातला की तो जळतो, म्हणून मी असा ह्याच्यामध्येच घालून घेते म्हणजे जेणेकरून सगळीकडे तो लागेल. आणि हिंग घातलेला चांगलाच असतो, हिंग पो पोट म्हणजे अन्नपचन करण्यासाठी मदत करतो, हे आपल्याला सगळ्याला माहितीच आहे. त्यानंतर हे असं व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि हलवून घेतल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये म्हणजे अर्ध पातेलं जर हे द्रा अर्ध पातेलं दलिया आणि हे सगळं मिश्रण होतं ना, तर एक फुल पातेलं भरून मी पातेल्यामध्ये पाणी घातलेलं आहे. जित जितकं जास्त पाणी असेल तितकं ते छान, जितकं जास्त पाणी घालाल ना तेवढी खिचडी मऊसूद आणि छान होते. आता ज्याचे त्याचे तुम्ही तुमच्या पद्धतीने करू शकता, मी तर अशीच करते. आणि मग नंतर ह्याला चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आणि मीठ मीठ कमीच घालायचं, कारण जास्त झाल्यावर काढता येत नाही, पण कमी झाल्यावर वरून टाकू शकतो आपण. आणि नंतर त्याच्यासाठी शिट्टी लावायची कुकरची आणि कुकर लावून घ्यायचा. त्याला एक तीन शिट्ट्या केल्या ना तरी चालतील, असा दणदण आवाज आला पाहिजे. त्यानंतर शिट्टी झाली की पहिला कुकर उघडून बघायचा आणि कशी झालेली आहे आपली खिचडी, एकदम छान चवदार, दिसायलाही देखणी, चमचमीत, चटपटीत, खूप छान अशी खिचडी झालेली आहे. तर पहिली पातील पहिली आपली प्लेटमध्ये काढून घ्यायची आणि आपल्याला खायची आहे तर गरमागरमच खायची. ह्याची चव जी आहे ना ती गरम गरम खाण्यातच आहे, थंड झाल्यावर खिचडी चांगली लागत नाही. कुठलीही गोष्ट खायची तर फक्त चहा जरा जपून प्यायचा, बाकीच्या सगळ्या गोष्टी गरमागरम छान लागतात. तर अशी खिचडी प्लेटमध्ये घ्यायची आणि खायला सुरुवात करायची. ह्याच्यावर थोडंसं तुम्हाला हवं असेल तर घरचं गावरान तूप टाकू शकता. आणि मला आणि शिवमला ह्या खिचडीसोबत ताक प्रचंड आवडतं खायला. मग ह्याच्यामध्ये तुम्ही तुम्हाला हवं तसं ताक टाकून खाऊ शकता, तुम्हाला जसं आवडेल तसं खा, पण नक्कीच ह्याने तुम्हाला वजन कमी व्हायला मदत होईल. प्रयत्न करून बघायला काही हरकत नाही. प्रेरणा आणि ती परमेश्वर आहे. राम राम, चला तर बाय.